नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचं म्हणतं मला कोणीतरी विचारलं होतं, ताई तुम्ही लाईव्हला काय येत नाही तर, आणि मी तुम्हाला आमच्या लाईव्हला येत नाही तर तुम्ही तर दादा मी कोणाच्याच लाईव्हला जात नाही ना. इंस्टाग्रामवर मी पहिली लाईव्हला जायचे. मी काम करता करता तुमच्यासमोर बोलते, जेवण बनवायचे बाकी पोरं आले तर बडबड करते ना. पहिले जायचे मी लाईव्हला, ते पण लय 2-3 वर्ष झालं असे लाईव्हला जायचे मी, पण आता ते लाईव्हला जाणं पण सोडून दिलं. मला नाही आवडत जास्त लाईव्हला, मला ते मोबाईलमधलं ना जास्त काही समजत पण नाही, त्याच्यामुळं मी जास्त लाईव्हला जात नाही. आणि ते लाईव्हला जायला माझ्यापाशी काय होतं, एवढा वेळ पण नसतो लाईव्हला जायला. सांगतेच मला सगळे, तुम्ही कधीतरी येत जा लाईव्हला, तुमचे यूज वाढते. खरं आहे तुमचं, पण ते लाईव्हला मला नाही जास्त आवडतच नाही. लाईव्हला गेलं तर अर्धा तास तरी थांबलं पाहिजे ना, म्हणून जास्त नाही. कोणीतरी विचारलं होतं की तुम्ही दुसऱ्याच्या लाईव्हला जाता, आमच्या लाईव्हला येत नाही तर तुम्ही, असं काय नाही. हां, तुम्ही मला एवढा सपोर्ट करता आणि तुमच्या लाईव्हला मी येणार नाही असं होईन का? पण ते मुळात काय होतं, मलाच नाही लाईव्हला यायला आवडत नाही. आणि कधी वेळ असेल तर ठीक आहे, हां, जेवढा वेळ असेल तेवढा व्हिडिओ बनवण्यात वेळ काढते मी. हां, लाईव्हला जायला सवालच येत नाही, नाही जास्त मी त्यात इंटरेस्ट नाही मला लाईव्हला जास्त. त्यातलं आपल्याला समजलं तर पाहिजे. मी व्हिडिओ पण बनवते ना, ते एडिटिंग काय करतात ना ते करायला येत नाही मला. तुम्हाला माहिती आहे, असं कॅमेऱ्यामधून व्हिडिओ काढला, मोबाईलच्या कॅमेऱ्यामधूनच व्हिडिओ बनवते आणि असाच व्हिडिओ सोडून देते मी. जास्त मी ते मोबाईलमध्ये पण जास्त डोकं देत नाही मी. फक्त मोबाईल कधी असतो माझ्या हातामध्ये ह्याच्या टायमाला, व्हिडिओ बनवायच्या टायमाला. व्हिडिओ बनवायचं सोडून द्यायचं आणि दुसरं काम करायचं, तो व्हिडिओ पोस्ट होस तर. म्हणजे असं कंटिन्यू की मोबाईल हातात आहे म्हणून मला त्या मोबाईलमधलं सगळं माहिती, तेव्हा मी लाईव्हला जाईन, तसलं काही जमत नाही मला. व्हिडिओ पण साधे आणि सोडते पण व्हिडिओ साधेच मी, असं आहे माझं. आणि यूज येत नाही म्हणता ह्याच्यावरून बोलताना तुम्ही, चालतंय, आज ना उद्या येते नाच यूज. खूप वर्ष झालं तुम्हाला बघतोय मी सोशल मीडियावरती, पण तुमचे व्ह्यूज अजिबात वाढत नाहीत. पण व्हिडिओ टाकायचे तर मी नाही कमी करत, टाकीतच राहते ना व्हिडिओ. व्हिडिओ चालूच असते तर माझे. यूज येऊ नाही येऊ, आपलं काम आहे, आपण करीत राहायचं. पोरांचा कोणाचा असा व्हिडिओ बनवायला जास्त सपोर्ट नाही ना, आणि त्यांच्याकडे वेळ नसतो, एवढा वेळ नसतो, मग त्यांना काय बोलू शकत नाही की मला तुम्ही व्हिडिओ बनवायला मदत करा म्हणून, असं पण नाही बोलू शकत ना. आणि दाजीकडे वेळ असतो तर त्यांना जास्त आवडत नाही, कॅमेरा सामने यायला त्यांना आवडत नाही जास्त. काय बोलणार, प्रत्येकाची आवड वेगळी असते. मला नाही काय म्हणे, पण त्यांना नाही आवडत.
कधी कधी असं वाटतं पोरं घरी असल्यावर लाईव्हला यावा, पण परत पण भीती वाटते, जाऊ दे. लाईव्हला आले माहिती ना किती घाणवाणी बोलते, तर काही पण बोलत राहते, तर त्यांना बोलण्याचं पण तमीज नाही, पब्लिक असं आहे. आता एवढे साधे व्हिडिओ असतात तरी पण कमेंट किती खराब करतात तुम्ही बघताना. हां, त्याच्यासाठी इंस्टाग्रामच्या कमेंट मी बंद करून ठेवलेले आहेत. किती घाण बोलत येतं, त्यांना एवढं समजत नाही की ह्यांचे व्हिडिओ कसे असतात, हां, कशाबद्दल असतात. आपले व्हिडिओ तुम्हाला माहिती सहज व्हिडिओ असतात, हां, की कसलं कोणाचं भांडणाचं, की कोणाचं कोण काय म्हणलं काय म्हणतं ह्याच्यावर आपले व्हिडिओ नसतात. सहज व्हिडिओ बनवायचा सोडून द्यायचा, असे व्हिडिओ असतात. काही म्हणतात इंस्टाग्रामच्या कमेंट चालू करा तुम्ही, पण त्याच्यामुळं काय होतंय, भांडण लागन घरामध्ये. जे आहे ना ते बरं, येऊ येऊ नाही येऊ, ज्यांना आवडतात ते बघतात. फेसबुकचे पण कमेंट बंदच आहेत, त्याच्यावर पण कमेंट नाही चालू. काय असतं, जे खरं आणि चांगलं राहतं ना त्या लोकांच्याच मागं पब्लिक लागतं. खरं बोलणं पण लई चुकीची गोष्ट आहे, खरं पण बोलू नये असं आहे. आणि खोटं बोलायला आपल्याला आवडत नाही, पहिल्यापासून खऱ्यापणातच राहिलेलं होतं, खोटं बोलाय पण नाही, खऱ्याची दुनियाच नाही आता ना. मी तर म्हणते खरं चालतच नाही, खोट्याला लय मानपान आहे, लय इज्जत आहे खोट्याला. जे खरं बोलतो ना तो पाठीमागं पडतो असं वाटतं, पण नाही, एक ना एक दिवस टाईम येतो चांगला आणि येणार, एक ना एक दिवस टाईम येणार. आता हे जे व्हिडिओ बनवते ना मी, काही माझ्याच घरातल्यांना आवडत नाही, पण माझे मुलं काय म्हणतात, मम्मी आम्ही आहेत ना तुला, तू कशाला टेन्शन घेते, तू नको टेन्शन घेत जाऊ. माझ्या मुलांचं तसं काय म्हणणं नाही, मुलं काहीच बोलत नाही तर मला. मग मी म्हणते जाऊ दे ना, नवरा नाही काय म्हणेत, मुलं नाहीत काय म्हणेत, काय लोकांचं टेन्शन घेऊन बसायचं आहे. लोक बोलणारे असतात, तर लोक कशाला घरातलेच पुढं चाललं तर मागं पाय धरून ओढीत्यात, पण त्यांना सपोर्ट नाही करणार पुढं जायला. सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते म्हणून त्यांना कसं वाटतं, सोशल मीडिया चांगली नाही. हां ठीक आहे, मान्य आहे, चांगली नाही, पण चांगल्याला चांगली पण आहे, आपल्यावर आलं. सोशल मीडियावरती काम करायचं आपल्यावर आलं ते. सोशल मीडिया चांगली नाही असं नाही, कितीतरी लोक हे सोशल मीडियावरती पोटं भरतात. कोण म्हणतं चांगली नाही सोशल मीडिया? आपल्यावर आलं ते, आपण कशा पद्धतीत राहायचं, कशा पद्धतीत बोलायचे, कसे व्हिडिओ बनवायचे ते आपल्यावर आलं. यूज येतात, व्हायरल होत्यात म्हणून काही पण व्हिडिओ सोडायचे नाही तर नाही सोडणारे सोडतात, मी नाही म्हणत तुम्ही असं सोडू नका, ज्याचा त्याचा प्रश्न येतो, ज्यांना जशी आवड आहे तसे व्हिडिओ बनवतात ते, पण माझ्या आवडीनुसार सांगते तुम्हाला.
तरी पण पब्लिक मला वाईटच बोलत राहतं. जाऊ दे, मरू दे, कुठं लोकांचं टेन्शन घ्यायचं. माझ्या घरात एवढं टेन्शन आहे, आज 4 दिवस झालं दाजीची तब्येत ठीक नाही, ते टेन्शनमध्ये आम्ही जास्त आहेत, पोरं पण आणि मी पण. म्हणून व्हिडिओ बनवायला जरा थोडं, आता ते घरात नाहीत म्हणून व्हिडिओ बनवते. ते म्हणणार नाहीत मला का बनवते म्हणून, पण हे काही गोष्टी सांगायला त्यांच्या सामने नाही बरोबर वाटत मला, आणि त्यांना टेन्शन द्यायला पण बरोबर नाही वाटत. आपलं टेन्शन आपल्याला. काय कोणाचं पडलं आहे, कोणाला कोणाचं पडलं नाही, कोण कोणाला मदत करीत नाही, कोण कोणाला सुखादुखात सुखात सामील होत नाही ना दुखात सामील होत नाहीत, असं होतं. त्यासाठी आपलं घर आपण आणि आपण बस.